पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी लय दुःखी आहे. असं वाटतंय मला की आपल्या जवळच्या माणसाच्या गळ्यात पडून रडावं. कालपासून मला अजिबात कशातच मन लागाना. तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट केल्या तर की RUPALI ताई काय झालंय हे आम्हाला सांगा, म्हणून मग तुमच्या आग्रहा खातीर मला नवीला तरी तुम्हाला सांगायलाच लागेल माझं दुःख. माझ्या नवऱ्यानी माझ्या नवऱ्यानी काल माझी माझी मिसरी फेकून दिली या. कालपासून मला अजिबात करमना. आता काय करू मी यांचं? ह्यांच्या नावाची कंप्लेंट करू का जाऊन? काय बाई माणूस आहे, मग तिकडं आता काय लावू मी?